मंडळी बघा, आता जस्ट बघा गुलाल झालेला आहे बघा, पाहू शकतात तुम्ही. अं, कुठल्या गावातला नंदी आहे मंडळी? बघा, आकुर्लीवरून अं, महादेवची नंदी आले होते. काय नाव आहे नंदींचं आपल्या? मंडळी बघा, याचं नाव पाखरे आहे आणि याचं नाव काय मंडळी? याचं नाव रखील. अं, दादा, आजचं नियोजन बद्दल काय सांगाल? कसं काय नियोजन झाला आणि आजच्या गुलालाबद्दल, त्या गुलालाबद्दल काय सांगाल आज?
काय, दररोजच गुलाल असतो.
घरची गाडी पळाली का?
घरचीच गाडी.
घरची गाडी.
आकुर्लीकरांचा साथ.
किती लढती झाल्या आता सीझनला?
सीझनला वीस झाल्या.
वीस, वीस पैकी वीस गुलाल?
नाही, चार हरल्या.
ओके मग.
बाकी सोळा जिंकल्या.
दादा, हे- हा- ही गाडी कोणाच्या नावाने पाहिला तर?
ही आहे गावदेवी प्रसन्न आकुर्ली.
अकोर्ली. आता पुढला नियोजन कुठे असेल आपला?
पुढचं नियोजन पुढच्या अड्ड्यात रविवारी.
रविवारी कुठे भेट, कोणता कोणता अड्डा?
इथे होतील शर्ती इथे.
चला मंडळी बघा, अं, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत त्यांना. धन्यवाद दादा.
घ्या वरती या कारला नाही.